नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आपण सुरुवातीला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केला तर नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील आणि विशेष असे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण जे व्हिडिओ बनवतो हे कोणाच्या बाजूने बनवत नाही किंवा कोणाच्या विरोधात पण बनवत नाही, पण जे सत्य आहे ते सत्य कोणी नाकारू शकत नाही. जे सत्य आहे ते सत्याच्या बाजूने मी व्हिडिओ बनवत असतो. आता लोकांना, काही जणांना वाटत असेल की बाबा हर्षवर्धन पाटलाच्या विरोधात व्हिडिओ येतात किंवा भरणेच्या, आता ते 10,000 कोटीचा व्हिडिओ बनवला म्हणजे भरणेच्या विरोधात बनवला किंवा दुधाचा बनवला तर मानेंच्या विरोधात, असं लोकांना वाटत असेल. परंतु मी कुणाच्या विरोधात बनवत नाही, जे सत्य आहे तेच लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो की बाबांनो हे सत्य आहे, तुम्ही ऐका. तर ह्याच्यासाठी आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला अनेक व्हिडिओ पाहायला बी मिळतील आणि 23 तारखेचा निकाल देखील आपल्याला बघता येईल. तर चला चर्चेला सुरुवात करू. आजची चर्चा म्हणजे आपली इंदापूर तालुक्याला 3 आमदार मिळू शकतात आणि ते कसे मिळू शकतात ते देखील आपण त्याच विषयावरती आजचा व्हिडिओ आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी निवडणूक ही जोरदार हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता तिरंगी निवडणूक लागलेली आहे. तिरंगी निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने पवार साहेब, सुप्रिया सुळे, मोठे मोठे लीडर, मोठे मोठे नेते येऊन प्रचार करू राहिलेले आहेत. तर दत्ता भरणे यांच्या बाजूने देखील अजित पवार असतील किंवा अमोल मिटकरी असतील, असे अनेक पुढारी येऊन दत्ता भरणे यांचा प्रचार करत आहेत. तर दत्ता भरणे हे सांगत आहेत की मी 10,000 कोटीचा निधी 10 वर्षात इंदापूर तालुक्यासाठी आणलाय. मी जर काम नसन केलं तर मला मतदान देऊ नका आणि मी जर काम केलं असेल तरच मला मतदान द्या, असं दत्ता भरणे ठणकावून सांगत आहेत. तर हर्षवर्धन पाटील म्हणतायत की बाबा ह्याच्यात 20% टक्केवारी घेतली म्हणजे 10,000 कोटीची काम आणली तर 30% टक्केवारी घेतली, 20% घेतली म्हणजे 30% झाले 300 कोटी, 20% झाले 200 कोटी, 110% झाले 100 कोटी, म्हणजे 100 नाही 1000 कोटी झाले. <laughs> म्हणजे असं हर्षवर्धन पाटील आरोप करत आहेत. तर प्रवीण माने यांनी मात्र अद्याप आरोप करणं कुणावरही म्हणजे आरोप केलेला नाही. काम आणली, काय केली, हर्षवर्धन पाटलांनी 20 वर्षात काय केलं काय नाही केलं, भरणेंनी 10 वर्षात काय केलं नाही केलं, हे त्यांनी आरोप करणं टाळलं होतं बऱ्यापैकी. त्यांच्याकडे ज्यावेळेस मयूर पाटील आले त्यावेळेस मयूर पाटलांनी मयूर पाटलांवरती आरोप झाल्यावरती मयूर पाटलांनी सुरुवात केली की आरोप करायला, म्हणजे जे जे काय झालंय ते सगळं सांगितलं सत्य. आपण देखील मयूर पाटलांची मुलाखत घेतली, त्यात देखील मयूर पाटलांनी आपली भूमिका मांडली होती. तर इंदापूर तालुक्याला आमदार 3 अशा पद्धतीने मिळू शकतात. आता तिरंगी निवडणुकीमध्ये जर हर्षवर्धन पाटील निवडून आले तर अजित पवार हे दत्ता भरणे यांना विधान परिषदेवरती घेऊ शकतात आणि जर दत्ता भरणे निवडून आले तर मात्र हर्षवर्धन पाटील यांना देखील शरद पवार गट हा विधान परिषदेवर घेऊन त्यांचं पुनर्वसन करू शकतो. परंतु प्रवीण मानेंचं काय होईल हे देखील सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे प्रवीण माने यांना नेता नाही, प्रवीण माने यांना पक्ष नाही. प्रवीण माने यांचा पराभव झाला तर त्यांना विधान परिषदेवरती घेण्यासाठी कुठला पक्ष नाही, नेता नाही. त्यामुळं प्रवीण माने हे विधान परिषदेवरती जाणं कठीण आहे. परंतु प्रवीण माने जर इंदापूर तालुक्यामध्ये जिंकून आले, प्रवीण माने जर विधानसभेला जिंकले तर मात्र ते मंत्री होतील, राज्यमंत्री होतील किंवा अजून काय होतील, पण 100% ते मंत्री होतील. प्रवीण माने यांचे वडील दशरथ माने हे वारंवार सांगत आहेत, जर प्रवीण निवडून आले तर आपल्याला मंत्रिपदाचं लाल दिवा इंदापूर तालुक्याला मिळेल, हे वारंवार सांगतायत. आणि प्रवीण माने हे समजा अजित पवारांचं सरकार आलं तर त्या बाजूला देखील जाऊ शकतात, शरद पवारांचं सरकार आलं तर त्या बाजूला देखील जाऊ शकतात, कुठल्या बाजूला जाऊ शकतात. प्रवीण माने निवडून आले तर मात्र दत्ता भरणे यांचं पुनर्वसन करणं हे अजित पवारांसाठी महत्वाचं आहे. अजित पवार यांचा सगळ्यात जवळचा आमदार किंवा सगळ्यात महत्वाचा माणूस म्हणजे दत्ता भरणे, म्हणून ते दत्ता भरणेंचं पुनर्वसन करण्यासाठी विधान परिषदेवर त्यांना घेऊ शकतात. म्हणजे प्रवीण माने विधानसभेला आमदार, दत्तात्रय भरणे हे विधान परिषदेला आमदार. आणि राहिला प्रश्न हर्षवर्धन पाटलांचा. हर्षवर्धन पाटलांचं देखील राजकीय पुनर्वसन करायचं म्हटलं तर मात्र शरद पवार त्यांना देखील विधान परिषद देऊ शकतात. आणि आता ह्याच्या ज्या 32 जागा भरायच्या होत्या विधान परिषदेच्या, परत विधान परिषदेच्या आणि राज्यपाल नियुक्तीच्या ज्या 7 जागा भरलेल्या आहेत त्या 12 शिल्लक आहेत. त्यापैकी 12 पैकी जर समजा शिवसेना भाजपचं सरकार आलं, यांचं सरकार आलं किंवा त्यांचं सरकार आलं तरी सुद्धा या दत्ता भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांचा नंबर लागू शकतो तिथं. आणि सरकार कुणाचं जरी आलं तरी विधान परिषद घेण्याचे मार्ग अनेक असतात. तर अशा पद्धतीनं हर्षवर्धन पाटील यांना शरद पवार गटाकडून विधान परिषदेवर घेतलं जाऊ शकतं आणि दत्ता भरणे यांना देखील अजित पवार गटाकडून विधान परिषदेवर घेतलं जाऊ शकतं. परंतु प्रवीण माने यांनाच विधान परिषदेत घेता येणार नाही. तर इंदापूर तालुक्यातून आता निवडणूक आहे, काय होईल काय सांगता येणार नाही, परंतु आमदार तीन इंदापूर तालुक्याला कसं मिळू शकतात याचं मी एक उत्तम उदाहरण सांगितलं की बाबा प्रवीण माने जर निवडून आले तर मात्र हे दोन राहिलेले उर्वरित दोन नेते आहेत हे विधान परिषदेवरती जाऊ शकतात आणि असं मिळून इंदापूरला तीन आमदार मिळू शकतात. जर बारामतीला एकदम पाच उमेदवार, बारामतीचे म्हणजे तीन खासदार आणि दोन आमदार, म्हणजे दोन आमदार बारामतीच्या घरातले, आता एक कर्जत जामखेडचा आहे पण एक आमदार आणि तीन खासदार जर बारामतीला मिळू शकतात तर इंदापूर तालुक्याला तीन आमदार का होऊ शकत नाही? आणि सध्याच्या काळामध्ये देखील आता बारामतीमध्ये युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी जोरदार निवडणूक लागलेली आहे. जर अजित पवार पराभूत झाले युगेंद्र पवार आमदार होतील आणि <clears throat> Yogendra Pawar पराभूत झाले तर अजित पवार आमदार होतील. परंतु जर अजित पवार पराभूत झाले तर ते लगेच विधान परिषदेवरती जातील आणि युगेंद्र पवार पराभूत झाले तरी त्यांना देखील विधान परिषदेवर घेतलं जाईल. म्हणजे एकाच तालुक्यात सुप्रिया सुळे खासदार, शरद पवार खासदार, सुनेत्रा पवार खासदार, अजितदादा आमदार, युगेंद्र पवार आमदार आणि कर्जत जामखेडला रोहित पवार, म्हणजे एका घराण्यातले सहा, म्हणजे एका तालुक्यातले जर सहा आमदार खासदार होऊ शकतात तर इंदापूर तालुक्यातले का होणार नाहीत? तर इंदापूर तालुक्यात देखील <clears throat> Pravin यांना संधी मिळाली तर हे दोन विधान परिषदेवरती जाऊ शकतात. तर अशा ह्याच्यामध्ये इंदापूर तालुक्याला तीन आमदार मिळू शकतात, म्हणजे त्यापैकी एक विधानसभा आणि दोन विधान परिषद असे तीन आमदार इंदापूर तालुक्याला मिळू शकतात. तर आज एवढंच. आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.